हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओला ना संध्याकाळपासून सुरुवात केली, कारण की शनिवार रविवार असला ना की कुठून शूट करायचं, कसं शूट करायचं काहीच कळत नाही, कारण का सगळे घरी असतात आणि घरी असले की मला काही सुचतच नाही काम करायला, त्यांचीच कामं करताना माझा वेळ निघून जातो. तर म्हटलं आज संध्याकाळपासून ना व्हिडिओला सुरुवात करू. 2 दिवस व्हिडिओ टाकले नाहीत म्हणून सोमवारी तरी व्हिडिओ पडला पाहिजे. तर आता हे ते सकाळी वाळत टाकलेले कपडे आता संध्याकाळी मी घेऊन आले. संध्याकाळचं हे रोजचं काम माझंच नाही, तुमचं सगळ्यांचंच असतं. आणि आज आहे ना इथे खूप कडक ऊन पडलेलं खूप दिवसानंतर, नाहीतर इतर दिवशी ना भरपूर पाऊस वगैरे असायचा, त्यातून थोडंसं ऊन पडायचं, मग कपडे काही सुकायचे नाहीत. तर आज चांगलं ऊन पडलेलं ना म्हणून मी चादरी, बाळाच्या गोधड्या वगैरे किंवा आमची कपडेसुद्धा मी भरपूर धुतली होती. आज 2 वेळा मशीन लावली होती. तर आता तीच सगळी कपडे फोल्ड करून ठेवते, प्रत्येकाची वेगवेगळी. आणि इथे स्पेस कमी असल्यामुळे ना कितीही कपडे व्यवस्थित फोल्ड करून ठेवा, रुद्रा काढायला गेले किंवा तिचे पप्पा काढायला गेले ना की पसारा होतोच, कारण का मी इतक्या वेळा मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करते पण ते काही मेंटेन राहत नाही, कपाट छोटा असल्यामुळे. तर आता इथे रुद्राचे स्कूलचे कपडे बाजूला काढून ठेवते, प्रेस करायला मला थोडं बरं जाईल, आणि बाकी तिचे रेग्युलरचे कपडे किंवा आमचे कपडे फोल्ड करून कपाटामध्ये ठेवते. तर खूप साऱ्या मला कमेंट येत होत्या, आता नवीन सबस्क्रायबरसुद्धा वाढले, तर ते सगळ्यांच्या कमेंट अशा येत होत्या की ताई मला यूट्यूब चालू करायचं आहे, तू कसं चालू केलं सांग ना, थोडीफार माहिती दे ना. तर मी खूप व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, पण माझे डेली रुटीनचे व्हिडिओ आहेत ना तर त्याच्यामध्ये सांगितलं होतं. आता मला नक्की सांगतासुद्धा नाही येणार की मी कोणत्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं, जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत ना त्यांना सगळ्यांना माहिती असेल. पण आता बऱ्याच कमेंट येत होत्या की ताई सांग, आम्हालासुद्धा यूट्यूब चालू करायचं आहे, आम्हालासुद्धा घरी राहून आम्हाला काहीतरी करायचं आहे, आम्हाला बाहेर जॉब करता येत नाही, आम्हीसुद्धा घरीच असतो पण काहीतरी करायचं आहे, थोडीफार मदत आमच्या मिस्टरांनासुद्धा करायची आहे. तर म्हटलं की ठीक आहे, मी आज एक व्हिडिओ बनवेल आणि तुम्हाला सांगेल मी कसं चालू केलं आहे तर ते सांगेल. आता इथे ना घरातली जी संध्याकाळची कामं असतात ना तर ती पटापट आवरलेत आणि आज रुद्राला सुट्टी होती शनिवारची, म्हणून म्हटलं की चला थोडंसं बाहेर फिरून येऊ, बाळालासुद्धा आतमध्ये एकदम कोंडारल्यासारखं होत असेल म्हणून चालत ना मी पहिल्यांदाच इथे आल्यापासून बाहेर पडले, नाहीतर मग घरामध्येच असायचे. आणि फिरायला जायचं झालं तर आम्ही गाडी वगैरे बोलून बाहेर फिरायला जायचो. तर एकदा बाहेर फिरायला गेलो होतो ना त्यावेळेस मी हे थोडंसं शूट केलं होतं, काहींना माहिती असेल. तर म्हटलं की आज जरा तिथे जाऊन बसूया बाळाला घेऊन आणि रुद्रा थोडीशी खेळेल. तर आता ते शूट करते आणि आम्ही इथे दोघंजणं बसलोय. तर आता इथे सात्विक खुश आहे, कारण का त्याला बाहेर फिरायचं म्हटलं ना की तो खुश असतो एकदम, त्याचं रडणं बिडणं काहीही नसतं. म्हणून आता ठरवलं की रोज संध्याकाळचा अर्धा तास का होईना त्याला थोडंसं बाहेर काढायचं. इथे नाही जमलं ना तरी घराच्या बाहेर थोडंसं निघायचं तिथल्या तिथं थोडीशी वॉकिंग करायची. तर आता इथे ऊन पण पडलं आहे, सूर्य मावळताना जे ऊन पडतं ना तर ते ऊन पडलं आहे आणि छान दिसतंय. रुद्रा तिथे जाऊन खेळते. घसरगुंडी एकच आहे आणि ती थोडीशी उंच असल्यामुळे ना रुद्रा परत आली, कारण का ती थोडी घाबरत होती. आणि आता इथे बसलो आहे आम्ही खरं, पण इतकं मच्छर आहे ना, भरपूर मच्छर, कधी चावून जातं काही कळत नाही. तर आता म्हटलं चला एक राऊंड पूर्ण हे हॉस्पिटल आहे आणि आता पूर्ण राऊंड एक हॉस्पिटलला मारून मग आम्ही घरी निघू. तर मी तुम्हाला सांगते आता मी माझं यूट्यूब कसं चालू केलं. 2 वर्षापूर्वी म्हणजे यूट्यूब चालू करायच्या आधी मी सिक्कीममध्ये होते. सिक्कीममध्ये गँगटोकला मिस्टरांसोबत तिथे आमची पोस्टिंग होती आणि तिथलं क्लायमेट बघायचं झालं ना तर इतकं छान थंडी आणि पहाडी इलाका, म्हणजे एकदम उंच डोंगर आणि खालची गावं आपल्याला दिसायची. बघण्यासाठी इतकं सुंदर होतं ना, आजूबाजूने सगळे डोंगर बर्फाचे, म्हणजे डिसेंबर आपल्याकडे ज्यावेळेस थंडी असते ना त्यावेळेस तिकडे बर्फाचे डोंगर दिसतात. आणि चीन एकदम जवळ, म्हणजे चीन चायना मला वाटते 30-35 किलोमीटरच्या अंतरावरती असेल आम्ही जिथं राहायचो तिथे. आणि तिथेच ठरवलं की यूट्यूब आपण चालू करायचं. ह्याचे त्याचे व्हिडिओ बघून ना असं वाटायचं की आपण पण करू शकतो, पण एडिटिंग मात्र काहीच येत नव्हती. फक्त ठरवलेलं की करायचं करायचं. पण म्हणतात ना एखाद्या कामाची जी वेळ असते ना त्याच वेळेस ते काम पूर्ण होतं. आम्ही सिक्कीममध्ये असताना म्हणजे गँगटोकला असताना मी काही एडिटिंग शिकले नाही आणि तिथे व्हिडिओ काही बनवायला मला जमलाच नाही. इतकं सुंदर क्लायमेट असून, इतका निसर्ग सुंदर असून, म्हणजे पाऊस पडायचा, परत पाऊस गेल्यानंतर पूर्ण धुकं, म्हणजे समोरचा माणूससुद्धा आपल्याला दिसणार नाही. आणि नंतर धुकं जाताना थोडंसं ह्या ठिकाणी थोडंसं त्या ठिकाणी असं थोडं थोडंसं धुकं दिसायचं आणि इतकं मस्त दिसायचं ना. आम्ही उंच असल्यामुळे खालची गावंसुद्धा सुंदर दिसायची. त्यातूनच थोडंसं ऊन यायचं आणि त्या उन्हामध्ये थोडासा रॅम्बोसुद्धा दिसायचा. खूप छान वाटायचं. पण खरं सांगू का, हे फक्त आपल्याला डोळ्याने बघण्यासाठी छान होतं. आणि जर तुम्हाला टुरिस्ट पॉईंट म्हणून सिक्कीम गँगटोक छान आहे, पण थोड्या दिवसाकरता, 7-8 दिवसाकरता. जास्त दिवस जर राहायचं झालं ना की आपल्याला आपल्या गावची आठवण येते, कारण का आपलं कल्चर तिथे नाही आहे, ते वेस्टर्न कल्चर फॉलो करतात. तिथे सगळे नेपाळी चिनी लोकं आहेत आणि त्यांचं खाणं पिणं सगळं वेगळं, म्हणजे आपल्या खाण्याला मॅचच होत नव्हतं, सगळे नूडल्सवाले पदार्थ. आणि भाज्या जरी घ्यायला गेलं ना की त्यांच्या पद्धतीने त्या वेगळ्याच भाज्या यायच्या मार्केटला. त्याच्यामुळे 2 वर्ष एकदम टफ गेले आमचे. खाया पियायला चाट काहीच नव्हतं, जसं मुंबई पुण्यामध्ये आपल्याकडे भेटतं ना तसं खाण्यासारखं तिकडे काहीच नव्हतं. फक्त एक सिटी होती, MG road म्हणून सिटी होती. तर सगळ्या गोष्टी महाग भेटायच्या आणि सगळ्या वस्तू आपल्या मुंबई पुण्यातून मेन मेन सिटीतून गेलेल्या वस्तू तिथे एकदम डबल टिबल रेट करून विकायचेत. त्याच्यामुळे तिथे काही खरेदी आम्ही केली नाही, फक्त बघण्यासाठी छान होतं. पण मला तिथे काही यूट्यूबवर बनता नाही आलं. हे सगळं स्वप्नच राहिलं माझं. मी असं शूट करेल, मी तिथलं सगळं शूट करेल आणि तुम्हाला दाखवेल, पण ते शक्य नाही झालं. हे सगळं शक्य झालं पुण्यामध्ये आमच्या फ्लॅटवरती. फक्त 6 महिन्यासाठी मिस्टरांचं कोर्समध्ये नाव आलं आणि ते सुद्धा आमच्या नशिबाने पुण्यामध्ये, म्हणजे फ्लॅटच्या एकदम जवळ. कमांड हॉस्पिटल माझ्या फ्लॅटपासून 1 किलोमीटरच्या अंतरावरती सुद्धा नसेल, इतकं जवळ आहे. तिथे FMCला त्यांचं कोर्समध्ये नाव आलं होतं, त्याच्यामुळे आम्ही तिथे शिफ्ट झालो. रुद्राला शाळेत वगैरे तिथे टाकले आणि आम्ही आमच्या फ्लॅटवरती मस्त राहत होतो. सगळ्या गोष्टी अवेलेबल. जिथे फ्लॅट आहे ना तिथे प्राईम लोकेशन आहे, म्हणजे बँक वगैरे मॉल वगैरे सगळं जवळ. खूप मजा येते आम्हाला तिथे, भरपूर आवडतं. पण ही पोस्टिंग अशी येते त्याच्यामुळे इकडे तिकडे जावं लागतं. आणि तिथे ना मी राहते ना त्याच बिल्डिंगमध्ये माझी मैत्रीण आहे आणि तिने यूट्यूब चालू केलेलं. तर तिने दिवाळीच्या टायमाला चालू केलेलं आणि तिचा 1-2 व्हिडिओ तिचे छान व्हायरल गेले. दिवाळीमधले फराळ ती बनवायची आणि तिची पुडाची करंजी खूप व्हायरल गेली होती आणि बाकी तिचे शॉर्ट वगैरे व्हायरल जायचे. आणि तिला बघूनच मी इन्स्पायर झाले, कारण की ती करू शकते म्हटल्यानंतर ती माझी मैत्रीणच आहे आणि ती करते तर म्हटलं मी पण करेल. कारण का मी ना गँगटॉकपासून ठरवलं होतं, म्हणजे सिक्कीमला असल्यापासून की करायचं करायचं. आणि थोडंसं ना काइंड मास्टरमध्ये एडिटिंग थोडंसं मी शिकण्याचा प्रयत्न करायचे, पण मुहूर्त काही येत नव्हता. तो मुहूर्त मी तिला बघून काढला, कारण का तिचे व्हिडिओ व्हायरल जायला लागले. मग मला थोडी मनामध्ये असं वाटायला लागलं की मी जर बनवले तर माझेसुद्धा जातील. पण सांगू का, सुरुवातीला जर आपण व्हिडिओ बनवले आणि लगेच आपण व्हिडिओ टाकला आणि तो व्हायरल जाईल असं नसतं. माझे तर मला वाटते 2-2.5 महिन्यानंतर माझे व्हिडिओ व्हायरल गेले असतील. प्रत्येक क्रिएटरला वाटतं की मी आता व्हिडिओ टाकलाय म्हणजे माझा व्हायरल गेला पाहिजे, तर तसं नसतं. 1.5-2 महिन्यानंतर तुमचा व्हिडिओ व्हायरल जाऊ शकतो. माझा स्वतःचा 2-2.5 महिन्यानंतर मला असं वाटतं व्हायरल गेला असेल. पण नाराज व्हायला होतं, मी माझा अनुभव सांगते. पण मनाला थोडंसं कंट्रोल करायचं, कारण का मेहनत आपण करतो ना तर त्या मेहनतीचं फळ कधी ना कधी भेटणार हे नक्की. फक्त मनापासून काम करायचं, व्यवस्थित काम करायचं, त्याचं फळ देव देतोच. आणि मेन सांगू का, आता यूट्यूबवरती काम करायचं आहे ना तर त्याच्यासाठी एक विषय निवडायचा. मग तुम्ही जर गृहिणी असाल तर तुम्ही घरातलं daily routine दाखवू शकता. तुम्हाला मशीन क्लास येत असेल तर तुम्ही मस्त डिझाईनवाले ब्लाऊज वगैरे ड्रेस हे सगळं दाखवू शकता, किंवा आणखी कोणती कला तुमच्यामध्ये आहे तर ते तुम्ही प्रेझेंट करू शकता. आता मी गृहिणी असल्यामुळे माझं डेलीचं रुटीन मी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला दाखवत असते. मी कुठे फिरायला गेले, मी काय केलं हे सगळं दाखवते. आणि माझं कसं आहे, जे खरं आहे ना तर ते मी दाखवते. मी काय जेवण बनवेल ना मग ते चटणी भाकरी का असे ना, पण मी ते तुम्हाला प्रेझेंट करते. असं नाही आहे की मला व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून मी डबल टिबल पैसे खर्च करून ही भाजी आणेल, ते आणेल, हे आणेल का तर मला यूट्यूबवरती दाखवायचं आहे म्हणून दाखवू शकता ना. ज्यावेळेस तुम्हाला त्यातून इन्कम येईल ना, तुम्ही यूट्यूबवरती काम करता आणि त्यातून तुमचा पगार येईल, पेमेंट येईल, त्यातून तुम्ही 20% किंवा 30% खर्च करून तुम्ही दाखवू शकता. आता मी कसं करते, माझा पेमेंट यायला लागला आहे त्याच्यामुळे ना मेन अमाऊंट असते ना मला जे ठेवायची तर ते मी साईडला ठेवते आणि त्याच्यावरची 3-4 हजार अशी जी अमाऊंट असेल ना तर ते मी खर्च करते. म्हणजे घरासाठी हे आण ते आण, किंवा स्वतःसाठी हा ड्रेस घे, रुद्रासाठी काहीतरी घे, बाळासाठी काहीतरी घे, असं मी करत असते. तर आता ना मला जी जास्तीत जास्त कमेंट येत होती ना तर ती तुम्हाला सांगते कोणती कमेंट होती की ताई पेमेंट किती येतो तुझा, पेमेंट यायला लागला का? तर ही खूप साऱ्या कमेंट मला ह्याबद्दल येत होत्या.
तर मी आता तुमचा ना गैरसमज दूर करते. खूप जणांना असं वाटतं की यूट्यूबवरती काम करतायत म्हटल्यानंतर भरपूर पगार येतो, घरी बसून भरपूर सारा पैसा कमवता येतो. तर सांगू का, भरपूर सारा पैसा त्याच्यामध्ये आहे, पण एडिटिंगला इतका वेळ जातो ना, भरपूर वेळ जातो. आणि जितकी एडिटिंग तुम्ही आतल्या म्हणजे हाय लेवलची कराल ना तितकं छान दिसायला व्हिडिओ दिसतो. पण मी सांगू का, मी एकदम बेसिक एडिटिंग करते आणि तुम्हाला माहितीसुद्धा असेल, हे काइंड मास्टरचा लोगोसुद्धा दिसतोय. मी अजूनसुद्धा काइंड मास्टरवरती एडिटिंग करते. VN app आहे त्याच्यावरती सुद्धा करू शकता, पण मला ना आता काइंड मास्टरवरती हात बसलाय ना तर तिथे जाऊन मला वेळ घालावा असं वाटतच नाही. मी आपलं काइंड मास्टरमध्येच एडिटिंग करते. घरातली सगळी कामं करून किंवा लहान बाळाला बघून ना थोडंसं मला टफ जातं, त्याच्यामुळे म्हटलं की निवांत मी तो ॲप बघेल, शिकेल आणि त्यावेळेस तिथून व्हिडिओ टाकेल. पण मी शॉर्ट कधी कधी ना तिथून टाकते. तर चला, मेन तुमचा गैरसमज मी दूर करते की ताई तुला प्रत्येक महिन्याला पेमेंट येतो का? तर मला प्रत्येक महिन्याला इथे पेमेंट येत नाही. जर माझे व्हिडिओ चालले, चांगले व्हिडिओ चालले तर माझा पेमेंट बनतो, नाहीतर एक महिन्यामध्ये पेमेंट बनला नाही ना तर दुसऱ्या महिन्यामध्ये का होईना पण पेमेंट बनतो. आणि तुम्हाला माहितीच असेल यूट्यूबमध्ये $100 झाले की आपल्या खात्यामध्ये आपला पगार येऊन जातो. काही तुम्हाला रिक्वेस्ट करायची गरज नसते, काही नसते, तिकडून बरोबर त्या तारखेला पेमेंट येतो. काहीतरी 23 ते 25 तारखेच्या त्या दरम्यान पेमेंट आपल्या अकाउंटला जमा होतो. आणि 2 महिन्यानंतर जर पेमेंट यायला गेला ना तर तुम्ही समजू शकता की $100पेक्षा आपले डॉलर जास्त झालेले असतात आणि चांगला पगार बनतो 2 महिन्यानंतर का होईना. पण ठीक आहे, घर बसल्या जर तेवढे जरी भेटले ना, आपल्याला कोण देणार आहे, तर तेवढे जरी भेटले ना तरी मी भरपूर खुश आहे. म्हणून मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नेहमी सांगते की कोणतंही काम कराल ना तर ते प्रामाणिकपणे करा, त्याचं फळ भेटतं. हां, आणि अजून एक क्वेश्चन सारखा मला यायचा की ताई पेमेंट किती घेतला, ताई पेमेंट तुझा किती बनला, आतापर्यंत किती पेमेंट घेतला. तर आतापर्यंत मी पेमेंट ना, मी अमाऊंट तुम्हाला नाही इथे सांगू शकत, पण माझा OnePlus 11चा फोन आहे आणि ज्यावेळेस लॉन्च झाला ना नवीन नवीन त्यावेळेस मी घेतला आणि त्यावेळेस जी जी अमाऊंट होती ना त्या अमाऊंटमध्ये मी आता 4 फोन घेऊ शकते इतका पेमेंट मी घेतलेला आहे. तर आता त्याच्यामध्ये एक फोन तर मी घेतला आहे आणि बाकी अमाऊंट कुठे गेली, कधी इतकी खर्च झाली काहीही कळले नाही. पण जाऊ द्या, जे काही घेतलं असेल ना तर ते मी माझ्या घरासाठीच घेतलेलं असेल किंवा स्वतःसाठी. तर बस इतके क्वेश्चन तुमचे होते. नवीन क्रिएटरसाठी तर एक फोन चांगला पाहिजे आणि एडिटिंग थोडीफार तुम्हाला यायला पाहिजे. जी क्रोमवाले सेटिंग असते ना तर ती मलासुद्धा नाही येत, तर ती रुद्राच्या पप्पाने केलेली आहे. तुम्हाला जर जमत नसेल ना तर तुम्ही जे फोनमधलं ज्यांना जास्त कळतं ना त्यांच्याकडून ती क्रोमवाली सेटिंग तुम्ही करून घेऊ शकता. आणि मेन म्हणजे आणखी एक महत्त्वाचं मी तुम्हाला सांगते, यूट्यूबवरती काम करताय ना तर आपल्याला खूप उत्सुकता असते की माझे लवकरात लवकर सबस्क्रायबर वाढू देत, खूप बेचैन झालेलं असतो. आणि मग आपण आपल्या नात्यातल्या लोकांना, आपल्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांना सांगून बसतो की मला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. पण बिलकुल तसं करायचं नाही. मी माझा अनुभव तुम्हाला सांगते, त्यातील एकही व्यक्ती आपल्याला सबस्क्राईब करत नाही आणि जर केलं तुमच्यासमोर तर ती नंतर निघून जाते आणि ती आपली मजा बघत असते. कारण का सुरुवातीला आपले जास्त फॉलोअर नसतात, किंवा आपले व्हिडिओ चालत नसतात आणि मग आपल्याला हसत बसतात. तर तिकडे लक्ष द्यायचं नाही, आपण आपल्या कामावरती विश्वास ठेवायचा आणि मनापासून काम करायचं. व्यवस्थित सक्सेस आपल्याला भेटतो काही दिवसानंतर. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.